ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मजुरीचे पैसे कमी देत असल्याच्या वादातून मजुराने मुकादमाच्या डोक्यात हातोडा घालून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार अंबरनाथच्या वडवली सेक्शन परिसरातील निर्माणधीन इमारतीमध्ये घडलाय या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे पूर्वेच्या वडवली सेक्शन परिसरातील दत्तसाई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीचं पुनर्विकासासाठी निष्कासन कार्य सुरू आहे निर्माण इमारतीच्या अंतर्गत पाडकाम सुरू असून या ठिकाणी पश्चिम बंगाल राज्यातून आलेले तीन मजूर काम करून तिथेच राहत होते त्यापैकी मुकादम असलेला अब्दुल रहमान याची त्याच्यासोबत राहत असलेल्या मजूर सलीम शेख यांनी डोक्यात हातोडा घालून हत्या केली मृत अब्दुल रहमान सलीम शेख आणि मोहम्मद अली हे तिघे पश्चिम बंगाल राज्यातील रहिवासी असून ते दत्तसाई कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या इमारतीमध्ये काम करत होते मात्र मुकादम मालकाकडून नऊशे रुपये घेऊन मजुरांना सातशे रुपये मजुरी देत असल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता हाच राग मनात धरून रविवारी पहाटे चार वाजताच्या दरम्यान आरोपीने मुकादमाच्या डोक्यात हातोडा मारून त्याला गंभीर जखमी केलाय मृत अब्दुल रहमान याला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मोहम्मद अली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलिसांनी आरोपी सलीम शेख याला अटक केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे शिवाजीनगर बोलशनमध्ये दत्तसाई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणून सेक्शन झाल्याचा काळा या ठिकाणी जुनी बिल्डिंग आहे तिचं डेव्हलपमेंटचं डिमॉलिशनचं काम चालू आहे त्या ठिकाणी पश्चिम बंगालचे तीन मजूर एका रूममध्ये राहिले होते गाड्याचं काम करण्यासाठी त्यांच्यामध्ये जो मुकदम आहे तो त्या मजूर लोकांना माल कापडून नऊशे रुपये घेऊन सातशे रुपये देत होता त्याच्यामधून मजूर आणि मुकोदम यांच्यामध्ये रात्री झगडा झाला झोपल्यानंतर आज सकाळी पहाटे चार वाजताच्या सुमारास जो मजूर आहे त्याने मुकदमाच्या डोक्यात तिथली त्यांच्या रूममधला हातोडा मारला त्याच्यामुळे तो मुकदम गंभीर जखमी झाला त्याला उपचाराकरता भरती केल्या असता हॉस्पिटलमध्ये तो मयत झालेला आहे त्यांचा जो तिसरा साथीदार होता मोहम्मद तौरफ ह्याच्या तक्रारीवरनं त्या मजूरचा मुकदम मय झाला त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलमाप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या जो मजूर होता ज्यांनी त्याचा फोन केला आहे त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत आकाशहाने स्वानंद मीडिया उल्हासनगर ताजा घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉनवर क्लिक करा